कोल्हापूर महानगरपालिकेच्या रिंगणामध्ये अनेक चेहरे उतरत आहेत. प्रस्थापित असून देत, नवखे चेहरे असून देत, सामाजिक कार्यकर्ते असून देत, अगदी सामान्य माणूस देखील आता निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. आणि असाच एक सामान्य माणूस माझ्यासोबत आहेत, जे आपल्या उदरनिर्वाहासाठी रिक्षा व्यावसायिक म्हणून काम करतात, रिक्षा चालवतात आणि चक्क निवडणुकीला उभं राहण्यासाठी त्यांनी आपली मोपेड विकलेली आहे. माझ्यासोबत आहेत yadav nagar prabhag 14मधून निवडणुकीसाठी उभे राहणारे मोहसीन शेख. मोहसीन शेख यांनी आपल्या पत्नीला म्हणजे तबस्सुम शेख यांना निवडणूक लढवण्यासाठी उभं केलेलं आहे. माझ्यासोबत मोहसीन शेख आहेत, त्यांच्याकडून नेमकं काय प्रकरण आहे, हे त्यांनी गाडी विकली, काय नेमकं निवडणूक कशा प्रकारे लढवणार आहेत हे जाणून घेऊयात. मोहसीन, पहिल्यांदा तुमचं स्वागत आमच्या चॅनलमध्ये. खरं तर तुम्ही आता निवडणुकीला या प्रभाग क्रमांक 14मधून, जो यादवनगर प्रभाग आहे, वंचित प्रभाग आहे तुमचा, इथून अनेक संकट पेलून उभं राहत आहात, रिक्षा चालवताय तुम्ही उदरनिर्वाहासाठी आणि गाडी देखील तुम्ही विकली असं आमच्या कानावर येते. नेमकं काय खरं आहे का हे?
मी गेली बरेच वर्षापासून या निवडणुकीला मला संधी मिळेल आणि माझ्या प्रभागासाठी मी काहीतरी चांगलं करून दाखवेन, मी ह्या इच्छाशक्तीत होतो, पण मला असं वाटत नव्हतं की मी या निवडणुकीसाठी उभं राहीन. पण जेव्हा सामाजिक कार्यात मी पुढं पुढं करायला लागलो तर त्यावेळेला बऱ्याच लोकांनी मला डॉमिनेट करण्याचा देखील प्रयत्न केला. आणि आयुष्यात अशी लोकं देखील असावीत की ते आपल्याला इग्नोर करतात किंवा कुठेतरी खचवण्याचा प्रकार करतात. याच लोकांच्यामुळे आपला कॉन्फिडन्स लेवल वाढत असतो आणि ह्या लोकांच्यामुळेच मी माझ्या मनाची इच्छाशक्ती निर्माण केली आणि ह्या निवडणुकीला लढण्यासाठी माझ्याकडे, कारण माझं सगळं उदरनिर्वाह माझ्या रिक्षावरती आहे आणि मी गाण्यांचा प्रोग्राम देखील 22 वर्षापासून करतो आहे. मी गायक आणि निवेदक म्हणून आहे, मी रिक्षा ड्रायव्हर देखील आहे. पण याच्यावरती माझा उदरनिर्वाह होत असला तरीसुद्धा ह्या निवडणुकीसाठी माझ्याकडं पैसे नसल्याने मी ह्यावेळेला माझी ॲक्टिवा, माझी टू व्हीलर मी विकलेली आहे आणि ह्या पैशावरती मी ही निवडणूक लढवतो आहे.
एक सांगायचं झालं तर भागामध्ये अनेक मातब्बर आहेत, मातब्बरांना तुम्ही कसं आवाहन द्याल आणि कुठल्या पक्षाकडून तुम्ही अपेक्षा करताय की काय अपक्ष निवडणूक लढवणार आहे?
मी कोणाला आव्हान देण्यासाठी निवडणूक लढवत नाही. आता मतदार राजा जो आहे त्यानंच निवडायचं आहे, कोणाला निवडून द्यायचं किंवा कोणाला निवडून नाही द्यायचं हे मतदाराच्या मनावरती आहे. पण लोकशाही किंवा या भारत देशामध्ये श्रीमंत असो किंवा गरीब असो, सर्वांना निवडणूक लढण्याचा जो अधिकार आहे तो संविधानाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की जो अधिकार आपल्याला दिलेला आहे त्या निमित्तानेच मी ही निवडणूक लढवतो आहे.
समाजकार्यात तुम्ही अग्रेसर आहात असं देखील आम्हाला समजलं. काही ना काही तुम्ही करत आहात. नेमकं काय केलेलं आहे इथं किंवा विशेष जेणेकरून तुम्ही लोकांनाही तुम्हाला पाठिंबा द्यावा?
सर्वप्रथम लॉकडाऊनचा काळ होता आणि लॉकडाऊनमध्ये बऱ्याच लोकांना दुसऱ्यांना मदत करण्याची भावना निर्माण झाली, कारण तो काळच तसा होता. तर त्याच्या आधीपासून मी सामाजिक कार्यात म्हणजे 2015पासून आहे. उदाहरणार्थ आपल्या सर्वांना माहिती आहे की कोल्हापुरातील ऐतिहासिक तलाव म्हणजे कोटीतीर्थ तलाव. मी सोशल मीडियाच्या माध्यमातून कोटीतीर्थ तलावाची जी परिस्थिती होती, केंदाळ असणे, कासव मरणे किंवा मासे मरत होते किंवा दुर्गंध येत होता, तर ह्या सगळ्या गोष्टींना मी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी सोशल मीडियावरती मांडत होतो आणि बऱ्याच याच प्रभागातील बऱ्याच अशा काही लोकांना ते खटकत होतं. त्यांनी त्यावेळेला मला खचवण्याचा किंवा मला कुठेतरी थांबवण्याचा देखील प्रयत्न केला, पण मी त्यांच्याकडे लक्ष न देता मी माझं काम सुरू ठेवलं. त्यानंतर ह्या प्रभागात लॉकडाऊनच्या माध्यमात बचत गटाच्या ज्या महिला जे लोन वगैरे घेतात त्यांना हप्त्यासाठी बचत गटाच्या वतीने अक्षरशः त्रास देण्यात येत होता. तर त्यावेळेलासुद्धा त्या बऱ्याच नेत्यांच्यापर्यंत जाऊन आल्या, पण त्या अक्षरशः त्या परिस्थितीमध्ये ते घाबरल्या होत्या आणि त्यांना त्यातून मार्ग हवा होता. तर इचलकरंजीतील एक दिव्याताई मगदूम म्हणून एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांना कॉन्टॅक्ट करून मी एक मोठा मोर्चा काढला होता कोल्हापुरात, म्हणजे त्या ताईंच्या माध्यमातून त्या ताईंनी काढला होता. आणि त्यांच्यासोबत या बचत गटाच्या अशा अनेक ज्या पीडित महिला होत्या त्यांच्यासाठी खूप मोठा जिल्हाधिकारी कार्यालयावरती मी मोर्चा काढला होता. आणि लॉकडाऊनमध्ये असेल किंवा यानंतरसुद्धा असेल, मी प्रभागातील प्रत्येक समस्यांना निवेदनाच्याद्वारे मी आयुक्तांच्या समोर मांडतोय, त्याची माझ्याकडे प्रत देखील आहेत. मी माझ्या प्रभागासाठी नेहमी आवाज उठवत आलेलो आणि आतासुद्धा उठवतोय.
खरं तर निवडणूक म्हटलं की पैसेवाल्यांचीच निवडणूक असं कुठेतरी आता समीकरण झाले. सामान्य माणसाला डावलण्यात येतं, सामान्य माणसाला जनता देखील साथ देत नाही. काय वाटतंय तुम्हाला नेमकं, पैसेवाल्यांचीच निवडणूक आहे, सामान्य माणसाच्या पाठीमागे जनता उभी राहील आणि का उभी राहील?
जर समाजाला किंवा लोकांना आपल्या प्रभागात डेव्हलपमेंट हवे असेल तर त्यांनी ओळखायला शिकावं की येणारी जी व्यक्ती आहे ती नक्की काम करेल काय, की जितका पैसा खर्च केला जाणार आहे तितका तो कव्हर तरी करणार, महानगरपालिकेच्या माध्यमातून निधीतून तो कव्हर तरी करणार. जर त्यांना निधीच्या माध्यमातून कव्हर केलं तर तो 100% काम करेल काय? आणि जर सर्वसामान्यांना निवडणूक लढण्याचा अधिकार नाही तर लोकशाही कुठे आहे, हा असा माझा प्रश्न आहे. तर मला असं वाटतं की सर्वसामान्य असू दे किंवा श्रीमंत असू दे, प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार, पण या सगळ्या गोष्टींचा विचार कोणी केला पाहिजे? मतदारांनी केला पाहिजे की आपण कोणाला निवडून द्यायचं हे मतदारांच्यावरती. कारण आपल्याला जर प्रभागात डेव्हलपमेंट खरोखर हवी आहे तर तुम्ही त्या गोष्टीचा विचार करा की कोणाला द्यायचं आहे. तुमचं ऐकणाऱ्याला तुम्ही देणार आहे की तुम्हाला ऐकवणाऱ्याला तुम्ही देणार आहे, हे तुमच्यावरती आहे.
तर नक्कीच आपण बघितलं, माझ्यासोबत मोहसीन शेख होते, त्यांनी हेच सांगितलेलं आहे, प्रभागाचा विकास तुम्ही मतं कोणाला देणार, ऐकणाऱ्याला देणार की ऐकवणाऱ्याला देणार, असा एक प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. प्रस्थापित राजकारणांच्या विरोधात एक सामान्य चेहरा ज्यानं निवडणूक लढवण्यासाठी आपली मोपेड विकली, हा चेहरा आता आपल्या पत्नीला घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे आणि निवडणूक लढण्यावर तो ठाम आहे. डिजिटल बंधुतासाठी मी रविराज, कोल्हापूर.